आज आपण बघूया की ग्रीतीक किती अभ्यास करतो है ना. 1 1 2 2 कुठे? 2 कुठे? 2 2 3 3 इथे. आपण 1 थांब थांब. तू काय बघ इथे 1 2.
किती बोल? 1. हा 1 कुठे? 1 2 3 4 5 <laughs> 6
6 7 7 9 नाही 7
8
9 10
अरे वा.
11.
A for बोल. A for ग्रीतीक, ग्रीतीक बोल. A for A Apple कुठे दाखव? ऍपल ग्रीतीक, ते 2 आहे.
ऍपल कुठे? ऍपल
ऍपल दाखव. A for वा, बी फॉर बॉल.
थांब थांब. बी फॉर काय बाबू? पहिले सांग बी फॉर काय?
अरे ते बुक्स फाडेल तो, आधीच हे केलं.
बी फॉर
दे त्याला.
बी फॉर
त्याला ते पेजेस ओपन कर. ए फॉर ऍपलचं, बी फॉर बॉलचं.
हे बघ हे बघ हे बघ.
सोनू, सोनू मावशीने एवढी छान बुक्स दिली होती. काय आहे?
तुला भरपूर समजतं ना? चाय.
ते कप बघितलं आणि म्हणतो चाय.
हे बघ हे बघ, हे काय? हे काय? कुठे आहे? एलिफंट कुठे? एलिफंट कुठे?
ए तू थांब रे दादा, तू दाखवतोय ना.
लायन कुठे? लायन.
हा लायन दाखवलं.
मंकी कुठे? मंकी मंकी नाही, मंकी नाही, मंकी. जिराफ कुठे? जिराफ
तेवढं नाही, थोडं थोडं माहिती आहे त्याला. लायन दाखवलं, मंकी दाखवलं, पांडा कुठे?
एलिफंट.
पांडा दाखवलं ग्रीतिकने.
पांडा कुठे भाऊ? भाऊ पांडा कुठे?
पांडा, टायगर, त्याच्या खाली टायगर.
टाय नाही, टायगर.
ऑरेंज दाखवलं, मँगो, मंकी, मंकी. काय आहे ते? एलिफंट आहे ना ते?
काय?
हा हे बघ हे. आणि पोएम बोल, poem. Johnny Johnny yes papa बोल बोल.
Johnny Johnny yes papa. काय?
ए थांब रे, थांब रे.
काय?
गाडी कशाला चालवतो तू? गप ना जरा.
माझ्याकडे कुठे रिमोट आहे?
डॉल्फिन आहे ते.
डॉल्फिनच्या खालचा विचारतो मी.
ते विचारतो सगळ्यांची नावं काय आहेत.
बाबू, हे काय आहे? डाय नाही, क्रोकोडाईल.
<laughs> डायन. डॉल्फिन.
डायन.
हे लायन, लायन, टायगर, पांडा.
पांडा आठवण आहे.
हा.
बाबू, बाबू बोल ग्रीतिक. अरे.
ए, तू थांब रे जरा.
अरे थांब, माहिती आहे एका दिवशी तू पूर्ण टॉप मारणार आहे. हा, एलिफंट फॅन, एलिफंट.
ग्रीतिक बोल द ग्रीतिक, ग्रीतिक, तुझं नाव सांग. ऍपल कुठे दाखव ग्रीतिक, apple.
Apple, apple.
Apple, A for. थांब रे तू, तू थांब रे जरा.
तू थांब.
अरे, तू थांब ले जरा. हे घे.
ते दे, ते दे.
हे बघ, ऍपल आहे बघ, ऍपल आहे बघ, इकडे बघ, इकडे बघ, ऍपल. A for apple. अय्यो, बनाना दाखवतोय. कुठे बनाना दाखव. बनाना. आणि ऑरेंज कुठे? ऑरेंज, हे बघ ऑरेंज. ऍपल कुठे दाखव, ऍपल. हे बनाना झालं, तर हे ऍपल.
मँगो कुठे? मँगो.
तो ना हे पण दाखवतो, tiger, panda, blue colour. Blue colour कुठे? हुई, ते हे ग्रीन.
ब्ल्यू, ब्ल्यू, ब्ल्यू कुठे? ब्ल्यू कुठे? ऑरेंज आहे. ब्ल्यू, ब्ल्यू, ब्लू नाही, ब्ल्यू. डॉगी.
डॉगी दाखवलं.
कोणी फाडली बाबू ही बुक? कोणी फाडली?
बुक्सची वाट लावली.
कोणी?
बुक्स कोणी दिली तुला? दादा नाही, सोनू मावशीने बुक्स दिली ना तुला?
थांबा, थांब. अरे तू थांब.
त्याला पांडा दाखव, टायगर, पांडा.
पांडा कुठे? पांडा कुठे? पांडा.
ए पांडा.
टायगर कुठे? टायगर कुठे?
पांडा वरती दाखवला असतो.
Tiger.
Tiger.
Tiger, tiger. Elephant कुठे? एलिफंट, एलिफंट कुठे? एलिफंट नाही, एलिफंट, एलिफंट कुठे? नाही, कुठे एलिफंट? नाही बोलतोय. काय ते काय?
ग्रीतीक अभ्यास करतोय हा. खूप जोरात अभ्यास चालू आहे आमचं.
उद्या एक्झाम आहे.
हा.
दादा.
दादाचं नाव काय आहे? दक्ष. तुझं ब्रदर कुठे? ब्रदर, ब्रदरचं नेम काय आहे? दादा बोलतो दक्ष बोलतो दादा. दक्ष कुठे? दक्ष. आणि ग्रीतिक कुठे आहे? ग्रीतिक बोल. ग्रीतिक शरद यादव. यादव. <laughs> ग्रीतिक, नोज कुठे? नोज आणि टीथ, हेअर, हँड आणि लेग.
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 लेग, पाय, पाय कुठे? पाय.
लेग, लेग दाखवतो तो. आणि
इयर कुठे? Ear, ear.
Year.
Ear कुठे? इयर. बाबू, तुझ्या इयर कुठे? इयर.
हे तर थांब रे जरा. पांडा.
भांडा बोलतो तो.
दाखवतो तो. टमी पण दाखवतो. ग्रीतिकची टमी कुठे आहे?
ए फॉर ऍपल इथे. बाबू, हे काय? A for, A for, B for B A study, B for काय?
apple.
दाखव. पप्पा आहे.
ग्रीतिक, बोल ना. जॉनी जॉनी येस पापा बोल ना. दक्ष, बोल पोयम.
विसरलो मी.
Eating sugar.
ओ पापा.
पुढे काय?
Telling line.
No.
नाही.
Papa, open the mouth. <laughs>